नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्याच्यातला आपण 20वा भाग आज आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धाचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर नक्कीच करा. आज बघूया 20व्या भागामध्ये आज काय लिहिलेलं आहे. चला आपण वाचायला स्टार्ट करूया. 20व्या भागामध्ये छन्न परतला. आपला मालक अशा रीतीने अरण्यात गेला यामुळे दुःखी कष्ट झालेले छन्न मार्गात आपल्या दुःखाचा भार कमी करण्याचा प्रयत्न करीत होता. त्याचे अंतःकरण इतके जड झाले होते की ज्या रस्त्याने कंटकासह तो एका रात्रीत कूच करीत असे त्याच रस्त्याने आपला स्वामी आपल्याबरोबर नाही ह्याचा विचार करीत प्रवास संपवण्यात त्याला 8 दिवस लागले. कंटक घोडा जरी मोठ्या शूराच्या आवेशाने कूच करीत होता तरी तो अगदीच गलितगात्र निस्तेज झाला होता. जरी तो अलंकारभूषणांनी सजविलेला होता तरी बरोबर आपला धनी नाही म्हणून अगदी स्वरूपहीन दिसत होता. आणि ज्या दिशेला त्याचा मालक गेला होता त्या दिशेकडे वळून एकसारखा मान वर खाली करून केविलवाण्या स्वरात खिंकाळत होता. तो जरी अतिशय भुकेलेला होता तरी पूर्वीप्रमाणे मार्गात गवत किंवा पाणी ह्याची त्याने अपेक्षा केली नाही किंवा त्याने तोंडही लावले नाही. हळूहळू ते शेवटी कपिलवस्तूला येऊन पोचले. कपिलवस्तू नगरीत तर गौतमाच्या जाण्याची अगदी उजाड दिसत होती. ते दोघे कपिलवस्तूला शरीराने पोचले, मनाने नाही. जरी कपिलवस्तू नगरी अधूनमधून कमळाच्या दाटव्याने भरलेल्या जलाशयामुळे व फुलांनी भरलेल्या वृक्षांमुळे उल्लसित व शोभायमान दिसणारी होती तरी आज तिच्या नागरिकांचा आनंद पार मावळला होता.
निस्तेज चेहऱ्याने व अश्रू टाळीत त्या दोघांनी जेव्हा हळूहळू शहरात प्रवेश केला तेव्हा त्या शहरातील सर्व लोक त्याला शोकात बुडालेले दिसले. जेव्हा लोकांनी छन्न आणि घोडा कंटक हे शाक्य कुळाच्या कुलदीपकाशिवाय गलितगात्र स्थितीने परत आलेला पाहिला तेव्हा त्यांनी ठळाठळ अश्रू ढाळले. कुठे आहे आमचा राजपुत्र? कुठे आहे या राजकुळाचा व राज्याचा कुलदीपक? असे म्हणून व अश्रू टाळीत लोक रागाने छन्नाच्या मागोमाग रस्त्याने धावू लागले. गौतमाशिवाय ही नगरी म्हणजे अरण्य आहे आणि ज्या अरण्यात गौतम राहत आहे ती नगरी आहे गौतमाशिवाय या शहराचे आम्हाला काहीसुद्धा आकर्षण वाटत नाही. इतक्यात राजपुत्र आला. अशा वृक्षदोंगराकाठी नगरयुवकही रस्त्याच्या बाजूच्या खिडकीतून गर्दी करून पाहू लागला. परंतु जेव्हा त्यांनी घोड्याची पाठ रिकामी पाहिली तेव्हा धडाधड खिडक्या बंद करून तो आक्रोशाने रडू लागला. असा आपला 20वा भाग संपला आहे. पुढच्या भागात आपण भेटूया. नमो बुद्धाय. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा.